नमस्कार दादा आणि ताई, अशा दोन्ही लोकसहो तुम्ही वोटिंग केलंय की नाही केलंय? मी तर माझ्या भागातनं केलेलं आहे, पण तुम्ही केलंय का? तर जर तुम्ही वोटिंग केलेलं असेल तर तुम्ही आता सोशल मीडियावर टिप्पणी करायला रिकामे झालेले आहात. पण सगळा महाराष्ट्र जरी टिप्पणी करायला रिकामा झालेला असला तरी मुंबईमधले लोक अजूनही बाकी आहेत बरं का, कारण मुंबईचं वोटिंगही व्हायचं आहे अजून. त्यामुळे मुंबईमधल्या सगळ्या जनतेनं कान देऊन ऐका. तुम्हाला जर नीट नेटकी आपला मुंबईचा विकास हवा असेल आणि त्याबरोबरीनं सोशल मीडियावर कुणाला काही बोलायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्ही तुमचं वोट जे आहे ते दिलं पाहिजे, तुम्ही तुमचं मत जे आहे ते दिलं पाहिजे. कारण लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपला राज्यकारभार हा कसा चालला पाहिजे आणि तो कोणी चालवला पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावलाच पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या इतर जनतेनं तो बजावलेला आहे, हवा तसा तो बजावलेला नाहीये खरं तर, पण मुंबईच्या मुंबईकरांना आता ही चूक सुधारण्याची संधी आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला तुम्ही ही चूक नक्की सुधारा आणि मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणावर अगदी 100% म्हणता येईल इतकं मतदान तुम्ही नक्की करा. बरं, आता हे मतदान करताना नक्की कुणाला मत द्यायचं आहे याचा विचार आधी नक्की करून ठेवा. तुमच्या भागातला उमेदवार कोण कोण आहेत, त्यांनी काय काय कामं केलेली आहे आणि याबरोबरीनं त्यांनी कुठल्या प्रकारची वचनं दिलेली आहेत याचा थोडासा धांडोळा घ्यायला विसरू नका. आणि तो धांडोळा केवळ सोशल मीडियावर आणि पोस्टवरनं घेऊ नका, तर आपल्या बुद्धीचाही थोडासा वापर करा बरं का. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा हा प्रपंच जो आहे तो मुळात यासाठीच आहे आणि तो म्हणजे yamini jadhav. yamini jadhav या विद्यमान भायखळामधनं आमदार आहेत. आता तुम्ही म्हणाल की आमदार असताना आता खासदारांवर का बरं विश्वास ठेवायचा? तर हा प्रश्न सर्वस्वी तुमचा आहे आणि त्याचं उत्तरही तुम्ही देणार आहात. खरं तर भायखळा हा अशा पद्धतीचा मतदारसंघ आहे जिथे कुठलाही पक्ष किंवा कुठलाही एक गट असा दावा ठोकू शकलेला नाहीये किंवा हा आमच्या पक्षाचा मतदारसंघ आहे असं सांगू शकलेला नाहीये. भायखळातल्या लोकांनी प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे नेते जे आहेत ते निवडून दिलेले आहेत आणि यावेळेस त्यांनी महिला उमेदवार yamini jadhav यांना आमदार म्हणून निवडलेलं आहे. आणि यावेळेस म्हणजे loksabhaच्या election ला yamini jadhav या दक्षिण मुंबईमधनं उभ्या आहेत. तर yamini jadhav या कोण आहेत हे याच्यावर आपण जरा एक नजर टाकूया. खरं तर यशवंत जाधव हे नगरसेवक होते, जे त्यांचे पती होते. आणि यशवंत जाधव जेव्हा नगरसेवक झाले त्यावेळेला त्यांनी त्यांच्या कामामध्ये त्यांना मदत करायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे त्यांचा प्रवास जो आहे, जो सामाजिक प्रवास आपल्याला ज्याला म्हणता येऊ शकतो, तो प्रवास जो आहे तो सुरू झाला.
आणि या प्रवासाचं रूपांतर आता तुम्ही बघता आहात, त्या आता खासदारकीची निवडणूक जी आहे त्या लढवणार आहेत. पण ही खासदारकीची निवडणूक लढवताना त्यांनी भायखळाचं मॉडेल जे आहे ते लोकांसमोर मांडलेलं आहे आणि या मॉडेलमध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारचा विकास केलेला आहे या सगळ्याची वाच्यता त्यांनी आपल्या ट्विटर हँडलवरनं केलेली आहे. अगदी आमदाराला म्हणवता येतील अशा सगळ्या कामांचा उल्लेख त्यांनी त्यामध्ये केलेला आहे. अगदी पाण्याची सोय असेल, पार्क असतील, गार्डन्स असतील यांच्याही उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर आपल्या पतीबरोबर सुरू केलेला हा प्रवास त्यांना आता इथे येऊन त्यांचा तो प्रवास जो आहे तो ठेपलेला आहे. एकनाथ शिंदे गटांनी जेव्हा बंड केलेलं होतं आणि ते गुवाहाटीला जाऊन पोहोचले होते त्यावेळेला yamini jadhav हे या त्या गटाबरोबर अगदी पहिल्यापासून होत्या आणि त्या पद्धतीची कबुली त्यांनी दिलेलीही आपण माध्यमांमध्ये पाहिलेली आहे. यावेळेस मात्र आता त्या loksabha निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या उभेही राहिलेल्या आहेत. अर्थात यावेळेस हे तिकीट मिळवण्यासाठीची जी काही मारामारी झालेली आहे ती आपण याआधीही पाहिलेली आहे. त्यामुळे हे तिकीट मिळाल्यानंतर जनता त्यांना निवडून देणार आहे की नाही देणार आहे हे तर नंतर ठरेल, पण त्याआधी त्यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं दक्षिण मुंबईचा विकास व्हायला हवा होता तसा विकास तसा काही झालेला नाहीये आणि सगळ्यात मोठं चॅलेंजिंग काम हे कुठलं असेल तर दक्षिण मुंबई हे बेसिकली चाळींचं गाव जे आहे ते असं समजलं जातं आणि त्यामुळे या चाळींचा विकास करणं, जुन्या इमारतींचा विकास करणं हे प्रामुख्यानं काम जे आहे त्या हाती घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या पतीबरोबर, नगरसेवक पतींबरोबर सुरू झालेला प्रवास हा आमदारकी थ्रू आता खासदारकीपर्यंत पोहोचणार की नाही पोहोचणार यावर जर जनतेनं कौल दिला तर तो नक्की पोहोचू शकतो. तुमचं yamini jadhavांच्या कामाबद्दल नक्की मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. आणि yamini jadhav यांनी विधानसभेमध्ये ज्या पद्धतीची भाषणं केलेली आहे, ज्या पद्धतीनं आक्रमकपणे त्या अनेक पद्धतीचे प्रश्न मांडतात, त्यावर तुमची पसंती आहे की नाहीये, त्याबद्दल तुमचं मत काय आहे हेही नोंदवा. पण हे नोंदवण्याआधी त्या मुळात विधानसभेत कुठले प्रश्न मांडतात हे बघायला विसरू नका. केवळ सोशल मीडिया पोस्टवरनं कुठल्याही प्रकारची कमेंट करणं टाळा. तर आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे येत्या 20 तारखेला तुम्ही वोटिंग कास्ट करायला विसरू नका. आपलं मत हे मतदान पेटीमध्ये नक्की बंद करा आणि मग हवं तेव्हा आपल्या नेत्याबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार हा प्राप्त होऊ शकतो. याबद्दल तुमचं मत काय आहे? आणि मुंबईकर हो, अधिकाधिक पद्धतीनं अधिकाधिक आणि भरघोस मतांनी नाही म्हणणार मी, भरघोस मतं ही तुम्ही आपल्या मतपेटीमध्ये बंद करा, कारण लोकशाहीने तुम्हाला दिलेला हा अधिकार आहे आणि तो तुम्ही नक्की बजावा. आता आपण इथेच थांबूया, पण या व्यतिरिक्त कुठल्या खासदाराबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल, अर्थात अजून खासदार निवडायचे आहेत, पण कोणाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला नक्की सांगा. yamini jadhav या खासदार होणार की नाही होणार हे येत्या काही काळात म्हणजे 4 जून नंतर आपल्याला समजेल. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. नमस्कार.